लोक म्हणतात की एक एकरला कंपाऊंड करण्यासाठी साठ हजार रुपये खर्च येतो, पण जर मी म्हणलं की फक्त अडीच हजार रुपयामध्ये एक एकरचं कंपाऊंड होतंय तर तुम्हाला विश्वास येईल का? नाही ना. आम्ही स्वतः आमच्या शेतामध्ये एक एकरला कंपाऊंड केलेला आहे आणि ते सुद्धा फक्त अडीच हजार रुपयामध्ये. जर तुम्हाला पण कमी खर्चामध्ये कंपाऊंड करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग पाहूया संपूर्ण लाईव्ह डेमो. सर्वात प्रथम हे येळू जे दिसतात ना, हे आम्ही दुकानातून विकत आणले होते. सहा फूट उंची ह्याची, ते आणले होते सातशे रुपयाला तीस येळू. त्यानंतर हे जे इन्सुलेटर दिसतात ना, हे आम्ही झटका मशीन सोबत दोन रुपयाला एक मागविलेले होते. हे तुम्ही पाहू शकता, याचं मटेरियल खूप जाड आहे बरं का, थोडं पण असं दबत नाही, वाकत नाही. त्यानंतर ही जी तार दिसते ना तुम्हाला व्हाईट कलरची, ही सोळा गेजची वीस किलो तार आणलेली आहे. आणि हे येळू जे आहे ना, हे आता आम्ही जमिनीमध्ये पारीने होल पाडून त्याच्यात हे येळू फिट केलेलं आहे. असं थोडं पण हालत नाही किंवा हे पडण्याची पण भीती नाही. या येळूच्या आणि त्या येळूच्या मध्ये आम्ही वीस फुटाचा अंतर ठेवलेला आहे. एक एकरला कंपाऊंड करण्यासाठी एकूण पंचेचाळीस येळू लागणार होते आम्हाला, पण आमच्याकडे तीसच येळू असल्यामुळे आम्ही काही ॲडजस्टमेंट केलेलं आहे आणि कसं ते मी तुम्हाला दाखवते. ॲडजस्टमेंट म्हणजेच हे पहा तुम्ही, आमच्या बांधावर एक बोरीचं झाड आहे, त्याचेच फाटे साळून आम्ही त्याला इथं मेडीसारखं हे केलेलं आहे आणि त्यालाच आम्ही असे इन्सुलेटर लावून तार अडकून टाकलेली ह्याच्यात. पहा तुम्ही, हे झाडाला म्हणजे पडायचे काहीच हे नाहीये, फक्त फाटे साळलेले आहेत आम्ही. त्यानंतर पहा, या ठिकाणी लिंबाचं झाड आहे, त्याला सुद्धा आम्ही इन्सुलेटर लावून एकदम पॅक केलेलं आहे. कारण फक्त एकच, आमच्याकडे येळू कमी पडलेले होते आम्हाला आणि आमच्या झाडावर म्हणजे बांधाच्या बांधावर जे आहेत संपूर्ण झाडं होते त्यालाच आम्ही इन्सुलेटर लावलेले आहेत. आता आपण बांधाच्या कडेला आल्यानंतर अशी तार जी आहे वळवायची आहे, त्यासाठी आपल्याला असे कॉर्नर लागणार आहेत. हे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आम्ही कॉर्नर लावलेले आहेत आणि त्यामध्ये तार घालून एकदम तार अशी फिट केलेली आहे, तंग केलेली आहे, जेणेकरून ही तार थोडीही ढिल्ली होणार नाही. या एका कॉर्नरची जी किंमत आहे ती आहे चार रुपये आणि हे सुद्धा आम्ही झटका मशीन सोबतच मागविलेले होते. आता काही लोकांना असं वाटत असेल की या कॉर्नरची काय गरज आहे, आपण डायरेक्ट याला येळूला आडा मारून तार इकडे घेऊ शकतो.
पण हे कॉर्नर लावायचं फक्त एकच कारण आहे, आम्ही झटका मशीन लावलेली आहे आणि त्याला हे करंट लीक होऊ नये म्हणून हे कॉर्नर लावलेले आहेत. जर तुम्ही सुद्धा असा ऍडजस्टमेंट करून कंपाऊंड करायचा विचार करत असाल तर तुम्हाला पण झटका मशीनची गरज पडणारच आहे. जर तुम्ही असं ऍडजस्टमेंट करून कंपाऊंड केलं तर तुम्हाला रानडुकराचा, हरणाचा किंवा कोणत्याही प्राण्याचा तुम्हाला शेतात अजिबात त्रास होणार नाही. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की एक एकरला कंपाऊंड फक्त अडीच हजार रुपयात मी केलेला आहे. तर तुम्हाला सांगते कसं, आम्ही तीस शेळो आणले होते सातशे रुपयाचे आणि तार वीस किलो आणली होती चौदाशे रुपयाची, दोन्ही मिळून झाले एकवीसशे रुपये. त्यानंतर आम्ही कॉर्नर आणि इन्सुलेटर ते आणले होते चारशे रुपयाचे. सगळा खर्च मिळून अडीच हजार रुपये झालेला आहे. यामध्ये तुम्ही जरी झटका मशीनची प्राइस ऍड केली, झटका मशीनची प्राइस आहे सहा हजार पाचशे रुपये आणि हे अडीच हजार रुपये, असे मिळून आपल्याला एकूण खर्च नऊ हजार रुपये येतो. आता काही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की झटका मशीन कोणत्या कंपनीची घ्यावा आणि कोणत्या नाही. तर मी म्हणते कृषी कवच या कंपनीची झटका मशीन एकदम बेस्ट आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून भरपूर शेतकऱ्यांचं एकदम कमी खर्चामध्ये अशा प्रकारे कंपाऊंड तयार होईल.